संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची उद्या नाशिक येथे शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या शांतता रॅलीमध्ये जाण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील तालुक्या तालुक्यात बैठका संपन्न होत आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती उद्या नाशिक येथे जाण्यासाठी मालेगाव येथील भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय येथे सकल मराठा समाजाच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान उद्या शांतता रॅलीमध्ये सहभागी होण्याचा एकमुखी निर्णय या दरम्यान घेण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवरती शपथ घेत उद्या आपण सर्व मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीमध्ये सहभागी होणार अशी शपथ देखील या दरम्यान सकल मराठा समाजातर्फे घेण्यात आली. बघूयात.
एक मराठा! अरे तुमचं आमचं नातं काय?
हो, एक मराठा कोटी मराठा माणूस.
एक मराठा कोटी मराठा. आत्ताच एवढ्या
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतक सिंहासनाधीश्वर राजाधिराज जिजाऊ पुत्र श्रीमंत छत्रपती महाराज की जय! छत्रपती महाराज की जय!
आत्ताच सकल मराठा समाज मालेगाव तालुका इथे मीटिंग संपन्न झालेली आहे आणि उद्याची रॅलीला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात इथून गाड्या भरून जायचं नियोजन ठरलेलं आहे. तरी मराठा समाजातील सर्व स्तरातील बांधव इथे उपस्थित राहिले आणि सर्व तालुक्यातील सर्व बांधवांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहावं, कारण ही शेवटची आपली लढाई आहे. अभी नहीं तो कभी नहीं. आपल्या हिश्श्याची लढाई तो जरांगे पाटील लढत आहेत, आपल्या हिश्श्याची लढाई जरांगे पाटील लढत आहेत, तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहावं असं मी सकल मराठा समाजातर्फे आवाहन करतो.
आज आमची 13 तारखेला होणाऱ्या सकल मराठा समाज समिती त्या रॅली संदर्भात मीटिंग घेण्यात आली व मालेगाव तालुक्याच्या वतीने नाशिक जिल्ह्यात कसमा पट्ट्यातला सर्वात जास्तीत जास्त मराठा बांधव समाज हा कसा उपस्थित राहील याबद्दल नियोजन करण्यात आलेले आहे. तसेच सर्व मराठा बांधवांनी हात पुढं करून शपथ घ्यायची की मी आणि माझं कुटुंब उद्या 13 तारखेला शांतता रॅलीसाठी नाशिकला हजर राहील.
मी शपथ घेतो.
जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. श्री सनाधीश्वर रायगडाधीश्वर जाणता राजा धर्मवंत नीतिवंत न्यायवंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी आई जिजाऊंची शपथ घेऊन सांगतो की 13 तारखेला संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील नाशिक शांतता रॅलीसाठी येत आहेत.
मी व माझे संपूर्ण कुटुंब शांतता रॅलीसाठी हजर राहील ही शपथ घेतो. जय हिंद.
एक मराठा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.